नमस्कार मंडळी, तर आज मी बनवलेले आहेत पौष्टिक लाडू. मुलांसाठी, बाळंतिणीसाठी, गुडघेदुखी, कंबरदुखी या सर्वांसाठी उपयुक्त असे हे लाडू आहेत. हे लाडू बनवायलासुद्धा सोपे आहेत आणि वळायलासुद्धा पटकन वळले जातात, अजिबात कडक होत नाही आणि दोन महिने तुम्ही यांना खाऊ शकता. आता आपण लाडवांसाठी लागणारं साहित्य बघूया. तर मी इथे घेतलेलं आहे खारीक. तर खारकांच्या मी बिया काढून घेतलेल्या आहेत आणि असे लांब लांब तुकडे केलेले आहेत. हे पाव किलोपेक्षा थोडे जास्त आहेत. त्यानंतर मी घेतलेलं आहे खोबरं. तर खोबरं मी दोन अशा मोठ्या वाट्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि त्या किसून इथे मी घेतलेल्या आहेत. हळीम मी शंभर ग्रॅम घेतलेली आहे. काजू बदाम आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये अक्रोड, पिस्तासुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर मी इथे डिंक घेतलेला आहे. डिंकसुद्धा मी शंभर ग्रॅम इतकं घेतलेलं आहे. हे मी मिक्स सीडचं पॅकेट घेतलेलं आहे. यामध्ये भोपळ्याच्या बिया आहेत, टरबुजाच्या बिया आहेत, सूर्यफुलाच्या बिया, काळे तीळ, पांढरे तीळ, अळशीच्या बिया, असं सगळं मिक्स बियांचं हे एक छोटंसं पॅकेट मी इथे घेतलेलं आहे. आणि त्याबरोबरच हे थोडेसे माझ्याकडे एक्स्ट्रा होते ते मी यामध्ये ॲड करणार आहे. इथे मी ओवा घेतलेला आहे थोडासा. तुम्हाला जर ओव्याचा फ्लेवर जास्त हवा असेल तर तुम्ही ओवासुद्धा जास्त इथे वापरू शकता. मी मेथीदाणा घेणार आहे दोन ते तीन चमचेच, थोडेसेच मी मेथीदाणे ॲड करणार आहे, कारण की हे लाडू मी मुलांसाठी बनवत आहे. त्यांना जर थोडा तरी ओव्याचा किंवा मेथीचा स्मेल आला किंवा थोडासा तरी टेस्ट आला तर मुलं हे लाडू खाणार नाहीत, म्हणून त्यांचं प्रमाण मी थोडं कमी ठेवलेलं आहे. आणि गुळाचं प्रमाण जेवढं काही आपण आपण यामध्ये सामान वापरलेलं आहे, जसं खोबरं आहे, खारीक आहे, या सर्व सामानाचं जेवढं काही वजन होईल त्याच्या अर्ध वजनाचा गूळ आपल्याला लाडवांसाठी वापरायचा आहे. आता एकीकडे मी खोबरं आणि खारीक हे दोन्ही भाजायला ठेवलेले आहेत. खारीक आहेत ना आपल्याला फक्त पाच मिनटं छान भाजून घ्यायचे आहेत आणि जे खोबरं आहे ना ते आपल्याला लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. लाडवांसाठी आणखी दोन साहित्य लागणार आहेत. पहिलं म्हणजे आपले हे मखाणे. हे पूर्ण पाव किलोचं पॅकेट आहे, फक्त यातले मी शंभर ग्रॅम वापरणार आहे. त्यानंतर जे तूप लागणार आहे ना, आपण तूप या लाडवांसाठी मी फक्त दोनशे ग्रॅम इतकंच तूप वापरलेलं आहे. आता पहा, खोबरं छान भाजून झालेलं आहे, ते आपण आता साईडला काढून घेऊ. आता आपल्याला सर्व साहित्य एक एक करून भाजून घ्यायचं. तर मी इथे हलीम घेतलेला आहे, त्यानंतर ओवा आहे आणि त्यानंतर मी इथे मिक्स सीड्ससुद्धा घेतलेले आहेत. आता त्या पॅकेटमध्ये बघा, मी दाखवते तुम्हाला कुठल्या कुठल्या याच्यामध्ये सीड्स असतात. भोपळ्याच्या आहेत, त्यानंतर खरपुसाच्या बिया आहेत, अळशीच्या आहेत, काळे तीळ, सफेद तीळ आणि सूर्यफुलाच्या बिया, अशा सगळ्या मिक्स बिया यामध्ये आहेत. आता यानंतर मी मखाणे घेतलेले आहेत, त्यांनासुद्धा मी छान भाजलेलं आहे. आता जे आपले कोरडे साहित्य भाजून घ्यायचे होते ते आपण घेतलेले आहेत भाजून. आता जे डिंक आहे ना ते आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर तूप घेतलेलं आहे, तूप छान गरम झालं की त्यामध्ये थोडं थोडं डिंक टाकून ते आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आता डिंक आहे ना पूर्णपणे तळून झालेला आहे. तर त्याच तुपामध्ये आपण काजू आणि बदाम आहेत ना ते छान खरपूस भाजून घेऊ.
आता काजू आणि बदाम तळून झाल्यानंतर हे तूप आणखी थोडं बाकी राहिलेलं आहे. तुम्हाला ते थोडंसं असं हे डल वाटत असेल किंवा हे वाटत तूप असं थोडंसं काळपट वाटत असेल तर त्यामध्ये आपण काजू बदामाचा जो थोडासा राहिलेला चुरा आहे ना त्याच्यामुळे तो तसा तुपाचा कलर वाटत आहे. तर ह्यामध्येच मी आता थो दोन चमचे फक्त मेथी ॲड केलेली आहे. तुम्हाला मेथी ओवा जर तुम्हाला जास्त ॲड करायचा असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता मेथी आहे ना आपल्याला तुपामध्ये एकदम बारीक गॅसवर लाल रंगावर परतून घ्यायचे. तुपामध्ये जर आपण मेथी भाजून घेतली ना तर तिचा कडूपणा असतो ना तो थोडा कमी होतो. आता हे सर्व साहित्य जर आपलं भाजून आणि तळून झालेलं आहे तर आपण यांना थोडंसं असं भरड वाटून घेऊया. आता सर्व साहित्य मी थोडंसं भरड वाटून घेत आहे. मी तर डिंक वाटलेलं आहे, त्यानंतर हे काजू आणि बदाम आहेत, त्यानंतर खोबरं, हलीम, ओवा, मिक्स सीड्स, मखाणे, मेथी आणि खारीक. आता हे सगळं आपण साहित्य थोडंसं भरड असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण व्यवस्थित त्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गुळाचं प्रमाण सांगायचं झालं तर आता जेवढं आता हे लाडवांचं जे काही साहित्य आपण तयार केलेलं आहे ते मी आता वजन करून घेणार आहे आणि जितकं याचं वजन होईल त्याचं अर्ध मी इथे गूळ वापरणार आहे. आता कढईमध्ये पुन्हा मी तूप टाकलेलं आहे आणि तूप गरम झालं की त्यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि गूळ आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. वितळला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचे आहे आणि हे गूळ आपल्याला जे लाडवांचं मिक्सचर आहे ना त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता जे गूळ आपण टाकलेलं आहे ते खूप गरम आहे, त्याला आपण हात लावण्या इतपत जेव्हा थंड होईल ना तेव्हा हाताने व्यवस्थित आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग लाडू वळायला सुरुवात करायची. थोडं हे मिश्रण गरम असतानाच लाडू वळायला घ्यायचेत, म्हणजे झटपट लाडू वळले जातात. हे लाडू बनवताना मी जे काही सामान वापरले त्याच प्रमाणात तुम्ही घेणं आवश्यक आहे का, तर बिलकुल नाही. तुम्हाला जे काही आवडेल त्या प्रमाणात तुम्ही हे सामान यामध्ये वापरू शकता. मुलांसाठी आहेत म्हणून मी मेथी आणि ओवा खूप कमी वापरलेला आहे. एखाद्या बाळंतिणीसाठी तुम्ही वापरत असाल तर मेथी ओवा त्यामध्ये थोडं जास्त तुम्ही ॲड करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही या जे काही प्रमाण आहे सामानाचं ते कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.